नमस्कार मावांनो, मी प्रथमेश दाणी आणि तुम्ही सगळे बघत आहे Swarajya Wani. राज्यात सध्या एकच चर्चा चालली आहे, महाराष्ट्राचे नेक्स्ट चीफ मिनिस्टर कोण होणार? 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मोठ्या नेत्यांना निमंत्रण पाठवलं आहे. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, शपथविधी कोणाचा होणार? भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट या तिघांमधून मुख्यमंत्री पदावर कोण विराजमान होईल? चला या सगळ्या पॉलिटिकल घडामोडींचा थोडक्यात आढावा घेऊया.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भाजपाने शपथविधीची तारीख आणि ठिकाण तर जाहीर केलं, पण एक महत्त्वाचं पाऊल उचलायचं बाकी ठेवलं, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करणं. आता तुम्ही विचार करत असाल हे का? याचे कारण एकदम साधे आहे. समजा भाजपाने देवेंद्र फडणवीसांचे नाव आत्ताच जाहीर केले तर शिंदे गट नाराज होईल, कारण शिंदेची शिवसेना मुख्यमंत्री पदासाठीच इलेक्शन लढली होती. पण जर फडणवीस ऐवजी कोणता नवीन चेहरा आणला तर भाजपाच्या कार्यकर्त्यांसह अजित पवारांचा गटही असंतोष व्यक्त करू शकतो. तर भाजपाने सध्या खेळ सुरू ठेवला आहे, सस्पेन्स क्रिएट करून सगळ्यांना शांत बसवलाय. निकाल लागल्यानंतर 3 दिवसांनी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदापासून राजीनामा दिला आणि थेट आपल्या गावी दरे येथे निघून गेले. त्यांना त्या दिवशी 105 डिग्री ताप होता आणि त्यांनी कोणासोबतही संवाद साधला नाही. त्यांचे जवळचे लोक सांगतात की दीपक केसरकर हे त्यांना भेटायला गेले होते, पण त्यांनी भेट नाकारली आणि केसरकरांना गेटवरूनच माघारी जावं लागलं. त्यामुळे सध्या चर्चा आहे की शिंदे नाराज आहेत. या सिच्युएशनमध्ये शपथविधीची तारीख जाहीर करून शिंदेंना पुन्हा मैदानात खेचला आहे. सत्ता स्थापनेच्या खेळामध्ये भाजपाचा आणखी एक डाव क्लिअर झाला आहे, तो म्हणजे दबावतंत्र. भाजपाने शपथविधी जाहीर केला, पण शिंदेंना कळवलं की गृहमंत्रीपद हे भाजपाकडेच राहील. शिंदेंनी मात्र अमित शहाकडे गृह, अर्थ आणि नगर विकास अशी 3 महत्वाची खाती मागितली आहे. आता जर भाजपाने या मागण्या मान्य केल्या नाहीत तर शिंदे फक्त बाहेरून पाठिंबा देतील का, की हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर दबाव आणतील? भाजपकडून सध्या शपथविधीच्या घोषणेतून स्पष्ट इशारा दिला जात आहे, सत्तेत सहभागी व्हा, अन्यथा पर्याय उरलेला नाही. दरम्यान अजित पवारांनी महत्वाची खाती खेचून घेतली आहेत. ते अर्थमंत्री होतील हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. पण जर शिंदे नाराज राहिले तर भाजपाला अजूनही सत्ता टिकवताना आव्हानं येऊ शकतात. तर मित्रांनो, भाजपाने शपथविधीचं ठिकाण आणि मुहूर्त ठरवलं आहे, पण मुख्यमंत्रीपदी कोण बसणार हे अजूनही सस्पेन्स आहे. तर तुमचं यावर काय मत आहे? फडणवीस पुन्हा येतील का? शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री बनतील का? किंवा अजित पवारांचा काही मास्टर स्ट्रोक दिसेल का? तर तुमचं यावर काय मत आहे कमेंट करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी स्वराज्य वाणीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.